मराठा बांधवांसाठी आरोग्याची नवी ज्योत. आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा बांधवांच्या आंदोलनात आज एक हृदयस्पर्शी क्षण घडला. आपल्या बांधवांच्या आरोग्याची चिंता मनात ठेवून नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नारायणगाव व वारवाडी बांधवांच्या वतीनं विशेष आरोग्य कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. आताच नारायणगाव वारवाडीतील ही मंडळी डॉक्टरांच्या पथकासह आझाद मैदानावर दाखल झाले असून आपल्या समाजाच्या सेवेच्यासाठी त्यांनी आरोग्य सेवेचे कार्य सुरू केले आहे. हा उपक्रम केवळ सेवा नाही, तर आंदोलनात सहभागी प्रत्येक बांधवाच्या आयुष्याबद्दलची माया आणि जबाबदारी आहे. मराठा समाजाच्या हक्काच्या लढ्यात प्रत्येकाच्या आरोग्याचे रक्षण हेच आपले पहिले कर्तव्य.
नारेगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव वरून आपण जे मेडिसिन आणलेत ते या ठिकाणी वाटप करण्याचं काम चालू आहे. आपली ही डॉक्टर टीम आहे, स्वतः बाबू भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. आपण पाहू शकता, अतिशय चांगलं काम नारायणगाव पंचक्रोशीतील चालू आहे. हे हा आपला टेंट आहे. या ठिकाणी मोफत औषधं वगैरे दिले जातात. या ठिकाणी पाहू शकता आपण सर्वजण. स्वतः दादा, नारायणगाव नगरीचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संतोषदादा दांगट, बाबूभाऊ पाटे.
बोर्ड घेऊन आला बा, याचं लय बोर्डावर जीव येते.
या वाशी मार्केटला गाड्या लावलेल्या आहेत ना, त्या तिथं लावल्या. सगळ्यांना विनंती, वाशी मार्केटच्या गाड्या वाशी मार्केटला राहू द्या, त्या इकडे आणू नका. नाही तर मग इकडे मैदान चालू.
ते वाटतं त्यांचा व्हिडिओ काढायचं.